आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे श्रावणातला पहिला सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमी दिवशी काही आपण प्रभावी उपाय केले तर निश्चितच आपल्या आयुष्यामधल्या अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्यामुळे बघा, उद्या नागपंचमीला मंगळवारी सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे तर एका झाडाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. बघा, जो कोणी व्यक्ती या झाडाचं पान घरामध्ये नागपंचमी दिवशी आणतो त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचा त्रास, अडचणी, संकट, विघ्न ही राहत नाहीत. किंवा आपण म्हणतो ना, आपल्या नशिबाला साथ मिळत नाही आहे, खूप कष्ट मेहनत करून देखील आपल्याला कुठेतरी आपण कमी पडतोय किंवा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही. बघा, प्रभावी ज्या काही तिथी असतात, शुभ तिथी असतात, त्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा शुभ लाभ हा भविष्यकाळामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे सर्वांनी न विसरता उद्या या झाडाचं पान आणा किंवा तुम्हाला आज ते भेटलं तर ते नक्की तुम्ही घेऊन ठेवा आणि उद्या त्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. नागपंचमीपासून खऱ्या अर्थाने श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. त्यामुळे बघा, नागपंचमी हा अतिशय खास दिवस आहे आणि आपल्या मागे असलेले जे काही त्रास, विघ्न आहेत, अडचणी आहेत तर या उपायांनी ते दूर होतात. काही वनस्पती आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये एवढ्या शुभ मानण्यात आलेल्या आहेत की त्यांच्या घरामध्ये असण्याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते किंवा ज्या काही कामांमध्ये आपल्या अडचणी येत आहेत तर त्या देखील दूर होतात. त्यामुळेच बघा, आपण आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये काही सकारात्मक रोपं जे आहेत तर ती लावत असतो, कारण फक्त या रोपांच्या असण्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती या प्रवेश करत नाहीत किंवा आपल्या कामामधले अडथळे जे आहेत तर या सकारात्मक प्रभावामुळे दूर होतात. त्यामुळे बघा, नक्कीच काही वनस्पती आपल्या घरामध्ये असणं देखील महत्त्वाचं आहे. पण या वनस्पती किंवा हे रोप तुमच्या घरामध्ये नाही तर नक्कीच तुम्ही याचं पान आणायचं आहे. तुमच्या घरामध्ये जरी तुम्ही किंवा अंगणामध्ये हे रोप लावलेलं असेल तर या पानाचा उपाय नक्की तुम्हाला उद्या करायचा आहे. नागपंचमी दिवशी हे पान घरामध्ये अनेक प्रकारचे सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. त्यामुळे बघा, या पानाला नागपंचमी दिवशी याचं पूजन करणं तेवढंच सकारात्मक मानलं गेलेलं आहे, तेवढंच शुभफलदायी मानलं गेलेलं आहे. तर आता हे कोणतं पान आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी काही गोष्टी मी सांगते.
उद्या नागपंचमी आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्हाला नागदेवतेची पूजा करायची आहे. बघा, पूर्वीच्या काळी बायका वारुळाला जायच्या, तिथे नागाची पूजा करायच्या, वारुळाची पूजा करायच्या, पण आता हल्लीच्या काळामध्ये ते शक्य नाही. तर बघा, मातीचे नाग मिळतात, तर नागाच्या जोडीची पूजा अवश्य तुम्ही करा. नागाच्या जोडीची पूजा नागपंचमी दिवशी केल्याने आपल्या घरामधले वादविवाद दूर होतात. त्याचबरोबर पती पत्नींमधले नाते जे आहे ते दृढ होण्यास मदत होते. त्याचबरोबर जे कलह आहेत आपल्या घरातले ते दूर होतात. त्यामुळे उद्या नागनागिनीच्या जोडीची पूजा करायची आहे. मातीचे जे नाग मिळतात तर ते तुम्ही आणायचे आहेत किंवा तुम्ही चित्र काढू शकता नागाचं किंवा तांदळाने देखील तुम्ही नाग नागिन आणि त्यांची पिलं अशा प्रकारची प्रतिकृती काढून त्यांचं पूजन करू शकता. जे तुम्हाला सोपं वाटेल तर त्या पद्धतीने तुम्ही आपल्या घरामध्ये असं पूजन करायचं आहे. पण अवश्य तुम्ही अशा प्रकारे नागाचं पूजन जे आहे मातीचा असू द्यात किंवा मग चित्र असू द्यात त्याचं करायचं आहे. विशेष करून महिलांनी हे पूजन करावं, यामुळे बघा त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येते, ऐश्वर नांदते. त्यामुळे सगळ्यांनी उद्या अशा प्रकारे पूजा ही करायची आहे. घरातलं वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये कापूर हा अवश्य जाळायचा आहे. त्याचबरोबर धूप दीप लावून घ्यायचा आहे. नित्य देवपूजा तुम्ही करून घ्यायची आहे आणि या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून त्याने स्नान करायचे आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि थोडंसं आपल्याला कच्चं दूध आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे बघा अनेक प्रकारच्या त्रासामधून आपली सुटका होते, आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्यामुळे हळद, कच्चं दूध आणि गंगाजल हे अवश्य तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. आपल्या घरामधली जी फरशी आहे तर ती फरशी पुसताना त्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही गोमूत्र देखील त्या फरशीच्या पाण्यामध्ये टाकून अशा पाण्याने फरशी स्वच्छ करून घेऊ शकता. उद्या तुम्ही देवघरामध्ये थोडेसे फुटाणे, त्याचबरोबर ज्या लाह्या असतात ज्वारीच्या, तो नैवेद्य म्हणून अवश्य ठेवायचा आहे. नागदेवतेचं स्मरण करून तुम्ही अशा प्रकारे हा नैवेद्य देवघरामध्ये ठेवायचा आहे किंवा जर तुम्ही पूजा केलेली असेल नागपंचमीची तर तिथे तुम्ही ठेवू शकता आणि काही वेळाने सगळ्यांना प्रसाद म्हणून घरामध्ये द्यायचा आहे. फुटाणे आणि लाह्यांचं उद्या फार महत्त्व आहे. तर ही काही कामं आहेत जे आपल्याला उद्या नागपंचमीला न विसरता करायची आहेत.
त्याचबरोबर बघा, कोणत्याही मुक्या प्राण्याला आपल्याला त्रास द्यायचा नाही, विनाकारण इजा पोहोचवायची नाही. तसं तर कोणत्याच दिवशी हे करणं चुकीचं आहे, पण बघा विशेष करून नागपंचमी हा सण जो आहे तर तो प्राण्यांचं संवर्धन व्हावं, मुक्या प्राण्यांना कोणी इजा करू नये, त्यांना देखील तेवढंच चांगलं स्थान मिळावं यासाठी असतो. या निमित्ताने आपण प्राण्यांचं पूजन करतो आणि बघा या निसर्गाला यामुळे मदत होत असते, निसर्गाचं संवर्धन होत असतं. त्यामुळे बघा नागपंचमीच्या दिवशी कोणत्याच प्राण्याला इजा होईल अशा प्रकारे आपल्याला वागायचं नाही. आता बघूया आपल्याला कोणत्या झाडाचं पान उद्या आवर्जून आणायचं आहे आणि ते पान आहे हळदीच्या झाडाचं पान. लक्षात घ्या, हळद ही अत्यंत सकारात्मक वनस्पती आहे. त्यामुळेच बघा आपण अनेक शुभ कार्यांमध्ये हळद वापरतो. आणि हे झाड ज्याच्या घरामध्ये आहे, अंगणामध्ये आहेत, त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी येत नाहीत किंवा आल्या तरी त्या वेळीच टळल्या जातात. त्या घराची प्रगती, भरभराट ही नक्कीच होते. त्यामुळे बघा हळदीचं झाड हे अत्यंत सकारात्मक आहे आणि उद्या नागपंचमी दिवशी आपल्याला हळदीचं पान हे घरामध्ये आणायचं आहे किंवा तुम्ही आज आणलं तरी चालेल आणि उपाय तुम्ही उद्या करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तुम्ही अगदी दिवसभर कधीही करू शकता. अगदी संध्याकाळी रात्री 9-10 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. तर बघा, हळदीचं पान आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्या, ते कोरडं करून घ्या आणि हळदीचं मध्यम आकाराचं पान आणलं तरीही चालेल, फक्त एक पान आपल्याला लागणार आहे. त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्याला धूप दीप लावून घ्यायचा आहे देवघरातला. आता आपल्याला एक पाट किंवा मग तांबण घ्या, ताट घ्या, त्यामध्ये हे पान ठेवायचं आहे. त्या हळदीच्या पानावर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून मध्ये 4 बिंदू द्यायला विसरायचं नाही. त्यावर थोड्याशा अक्षता आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि बघा आपल्याला तिथे त्याच पानावर भिजवलेली चणा डाळ एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायची आहे, त्यावर गूळ ठेवायचा आहे आणि असा हा नैवेद्य तुम्हाला त्या पानावर ठेवायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला हात जोडून नागदेवतेचं स्मरण करायचं आहे, त्याचबरोबर भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, भोलेनाथांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. भोलेनाथांचा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला मनोभावे सांगायची आहे.
आता त्यानंतर तुम्हाला हळदीनेच तिथे अगदी थोडक्यामध्ये त्या पानावर तुमची इच्छा जी आहे ती लिहायची आहे. समजा धनप्राप्तीची असेल तर धन लिहा किंवा नोकरी, व्यवसाय, काय तुमची इच्छा असेल तर ती फक्त तुम्ही हळदीने त्यावर लिहायची आहे. अगदी तुम्ही कोरड्या हळदीने फक्त असं बोट फिरवलं, ती इच्छा थोडक्यात लिहिली तरीही चालेल. आणि अशा प्रकारे काही वेळ ते हळदीचं पान तुम्हाला तसंच देवघरासमोर ठेवायचं आहे. थोड्या वेळाने तुम्हाला ते पान, त्याचबरोबर जो नैवेद्य आपण ठेवला आहे, खोबऱ्याच्या वाटीमध्ये चणा डाळ ठेवलेली आहे आणि वर आपण गूळ ठेवलेला आहे, एवढं तुम्हाला घ्यायचं आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. लक्षात घ्या, उद्याच्या दिवशी तुम्हाला ही वस्तू अवश्य गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे अनेक प्रकारच्या त्रासातून, अडचणीतून तुमची सुटका होते. त्याचबरोबर तुमचे समजा अडकलेले पैसे असतील, कर्ज असेल तर ते देखील दूर होईल आणि अनेक प्रकारचे शुभ लाभ हे तुम्हाला भविष्यकाळामध्ये पाहायला मिळतील. बघा, उद्या नागपंचमी दिवशी अवश्य तुम्ही हळदीचं पान आणि जे मी सांगितलेलं आहे नैवेद्य, तर ते अवश्य तुम्ही गाईला खाऊ घाला. हे अत्यंत शुभ आहे. बाकी तुम्ही उद्या काहीही नाही केलं तरी चालेल, पण हे तुम्ही अवश्य करा. ही वस्तू गाईला अवश्य खाऊ घाला, हे खूप प्रभावी आहे. आणि अशा शुभ तिथी दिवशी ही वस्तू, आणि विशेष म्हणजे नागपंचमी दिवशी जर तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घातली तर याचे अनेक शुभ लाभ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. कारण बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गाय ही माता आहे, आपण तिला गोमाता म्हणतो. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव वास करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे असं म्हटलं जातं की जेव्हा आपण एखादी इच्छा मनामध्ये ठेवून ही वस्तू गाईला खाऊ घालतो, अशा प्रकारे हे हळदीचं पान गाईला खाऊ घालतो, तेव्हा आपल्या मनातली जी इच्छा आहे ती देवांपर्यंत पोहोचते आणि लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण देखील. त्यामुळे सर्वांनी नक्की उद्या हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.